आझाद क्रांती सेना अहिल्यानगर अहमदनगर जिल्हा प्रमुखपदी पोपटरावजी फुले यांची निवड. दिनांक 27 जुलै 2025 रोजी शासकीय विश्रामगृह जामखेड येथे आझाद क्रांती सेनेची आढावा बैठक सेना प्रमुख राजेशजी घोडे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आली. या बैठकीला मार्गदर्शन करण्यासाठी आझाद क्रांती सेना कोर कमिटीचे नेते अशोकरावजी ढगे तसेच बीड जिल्हा प्रमुख नानासाहेब भिसे, आझाद क्रांती सेनेचे नेते किसन भिसे सर सह आष्टी तालुका प्रमुख संदीप वालेकर उपस्थित होते. बैठकीत सामाजिक चळवळीत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तळागाळातील वंचित वर्गातील नागरिकांसाठी काम करणारे पोपटरावजी फुले यांची आझाद क्रांती सेना अहिल्यानगर पश्चिम जिल्हा प्रमुखपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. तसेच जामखेड तालुका प्रमुख म्हणून बाळासाहेब साठे यांची निवड करण्यात आली. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आझाद क्रांती सेना प्रमुख राजेश घोडे म्हणाले की, आझाद क्रांती सेना या संघटनेकडे एक बॅनर किंवा बोर्ड म्हणून बघू नका. आझाद क्रांती सेना हा एक विचार आहे. हा विचार या देशातील विस्थापित, गावकुसाबाहेरील व सर्व गोष्टींनी नडलेल्या समूहाला आझाद भारतात गुलाम म्हणून मिळत असलेल्या विचारधारेला छेद देऊन सन्मान व स्वाभिमानाचा विचार पुन्हा एकदा या समूहाला आझाद बनवण्यासाठी देऊन समता, स्वातंत्र्य व बंधुत्वाचा विचार देण्यासाठी या देशात सामाजिक, आर्थिक, राजकीय गुलाम असणाऱ्या समूहाला आझाद बनवण्यासाठी हा एक लढा आहे आणि या लढ्याचे आज आपण भागीदार झाला आहात. हा लढा व क्रांतीचा झेंडा तेवत ठेवण्याची सर्वस्वी जबाबदारी आता जिल्हाप्रमुख व तालुका प्रमुखांच्या खांद्यावरती येऊन पडलेली आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या समानतेचा, स्वाभिमानाचा विचार वाड्या वस्ती आणि तांड्यावरती घेऊन जाऊन समाजातील अन्यायग्रस्त व मुक्यांना वाचा फोडण्याचे काम आपण कराल यावरती माझा विश्वास आहे. म्हणून येणाऱ्या काळातील आझाद क्रांती सेनेची लढाई ही हातामध्ये भारतीय संविधान घेऊन समतावाद स्थापित करण्याचा हा लढा आहे. तेव्हा गाव तिथे आझाद सैनिक व आझाद क्रांती सेनेचा विचार पोहोचण्याचं काम जिल्हा व तालुका प्रमुख यांनी करावं असे मत याप्रसंगी त्यांनी मांडले. संविधान चौक व अण्णाभाऊ साठे चौक यांना पुष्पहार अर्पण करून शासकीय विश्रामगृह इथपर्यंत भव्य रॅली काढून रॅलीचे रूपांतर सभेत झाले व या सभेला राजेश घोडे यांसह अशोकरावजी ढगे, नानासाहेब भिसे, आष्टी तालुका प्रमुख संदीप वालेकर, किसन भिसे सर आदींनी आपली भूमिका मांडली. ही बैठक यशस्वी करण्यासाठी खंडूजी मोरे, RPI कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर, हनू पवार, जयसिंग पवार, मनोज डाडर, आस्तिक डाडर, सूरज डाडर सर, अशोक वाघमारे, अनिल कांबळे, बाळासाहेब कांबळे, अशोक वाल्हेकर, नागेश फुले, सुभाष मोरे, सुभाष पवार, वसंत मोरे, गुंडराज मोरे, नितीन काळे, कल्याण क्षीरसागर, प्रदीप खवळे यांनी विशेष परिश्रम घेतले.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय संविधान. मी पोपटराव फुले सामाजिक क्षेत्रामध्ये वंचित घटकातील गोरगरीब नागरिकांसाठी गेली 20 वर्षापासून काम करत असून येथील पुढील काळामध्ये आझाद क्रांती सेनेचे सेनाप्रमुख राजेशजी घोडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वंचित घटका न्याय मिळवून देण्यासाठी अधिक प्रभावी होणार. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय, जय संविधान.
तर माझ्या 30 वर्षाच्या काम करण्याच्या चळवळीच्या हिशोबाने माझ्या जे लक्षात येत आहे, जे अशोक भाऊनी सांगितलं की समाजाच्या चालण्यात माज असला पाहिजे, समाजाच्या बोलण्यात माज असला पाहिजे आणि समाजाच्या दिसण्यात सुद्धा माज असला पाहिजे. जोपर्यंत हा माज तुमच्या चेहऱ्यावर दिसणार नाही तोपर्यंत तुमच्या समाजावरचा होणारा अन्याय आणि अत्याचार कमी होणार नाही. आणि या समाजाच्या चेहऱ्यावर माज निर्माण करण्यासाठी आझाद क्रांती सेनेने रणचिन्ह केलेलं आहे. आझाद क्रांती सेनेचा जन्म यासाठी माज आला पाहिजे, चेहऱ्यावर माज आला पाहिजे, चालण्यात माज दिसला पाहिजे, बोलण्यात माज दिसला पाहिजे, दिसण्यात माज. याच्यासाठी आझाद क्रांती सेनेचा जन्म. तुम्ही म्हणता एवढ्या 5 ते 50 संघटना आहेत, पुन्हा आझाद क्रांती सेना कशासाठी आणि यांचा वेगळेपणा काय?